नमस्कार शेतकरी मित्रांनो, हळद मल्टीप्लायर रिझल्ट पाहू शकता. दामोदर बोंगाने सर, मुक्काम पोस्ट उमरा, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. हळद पिकासाठी मल्टीप्लायर वापरलेले आहे. असंख्य फुटवे, पानांची ग्रेनरी, पाने जाड झालेले आहेत. पाहू शकता आपण, जबरदस्त रिझल्ट आहे मल्टीप्लायरचा. लाखो शेतकरी वापरत आहेत. सर्व पिकांसाठी मल्टीप्लायरचा वापर करतात. ड्रिपने ड्रिंचिंग, फवारणी, वेळोवेळी मार्गदर्शन राहील. तरी शेतकरी मित्रांनी आजच आपलं बुकिंग करावे. होलसेलमध्ये मल्टीप्लायर उपलब्ध आहे. हळदा हळदीचे कंद साईज ठोकर आहे. तीस ते पन्नास टक्के उत्पादन पहिल्याच वर्षी वाढ वाढत आहे. मल्टीप्लायर हे एक जैविक सेंद्रिय उत्पादन आहे. संदीप घाडगे, धन्यवाद.